नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All T V या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये जमा. मित्रांनो, अखेर आज वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये जमा झाले असून शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. मित्रांनो, कोणत्या वीस जिल्ह्यात हे पी एमचे पैसे जमा करण्यात आलेले आहेत ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून शेवटी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली पी एम किसान शेतकरी योजना शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची मानली जाते. मित्रांनो, पी एम किसान योजनेचे आतापर्यंत तब्बल एकोणीस हप्ते वितरित केले आहेत. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते पी एम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केला होता. एकोणीसवा हप्ता वितरित होऊन आज बरोबर चार महिने झालेले आहेत आणि याच अनुषंगाने आज पी एमचा वीसवा हप्ता तब्बल वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आज जमा करण्यात आला आहे. त्या वीस जिल्ह्यांची यादी पाहण्याअगोदर आपण शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर I D काढली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा. तर चला, वेळ न घालवता वीस जिल्ह्यांची यादी पाहूया. मित्रांनो, पहिलाच जिल्हा आहे गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यात पी एमचा वीसवा हप्ता जमा झालेला आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यात पी एमचा वीसवा हप्ता जमा झालेला आहे. नाशिक जिल्ह्यात देखील पी एमचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. त्यानंतर नंदुरबार जिल्ह्यात देखील पी एमचा वीसवा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. सांगली जिल्ह्यात देखील पी एमचा वीसवा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यात देखील पी एमचा वीसवा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. लातूर जिल्ह्यात देखील पी एमचा वीसवा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. त्यानंतर वर्धा जिल्ह्यात देखील पी एमचा वीसवा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. पुणे जिल्ह्यात देखील पी एमचा वीसवा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. धुळे जिल्ह्यात देखील पी एमचा वीसवा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. त्यानंतर रायगड जिल्ह्यात देखील पी एमचा वीसवा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यात पी एमचा वीसवा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात देखील पी एमचा वीसवा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. नागपूर जिल्ह्यात देखील पी एमचा वीसवा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यात देखील पी एमचा वीसवा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. त्यानंतर सोळावा जिल्हा येतोय सोलापूर. सोलापूर जिल्ह्यात देखील पी एमचा वीसवा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. त्यानंतर पालघर जिल्ह्यात देखील पी एमचा वीसवा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. अकोला जिल्ह्यात देखील पी एमचा वीसवा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. त्यानंतर वाशिम जिल्ह्यात देखील पी एमचा वीसवा हप्ता या ठिकाणी जमा करण्यात आलेला आहे. वीसवा आणि शेवटचा जिल्हा मित्रांनो धाराशिव. धाराशिव जिल्ह्यात देखील पी एमचा वीसवा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. या वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पी एमचा वीसवा हप्ता जमा करण्यात आला आहे. जर या वीस जिल्ह्यात तुमचा जिल्हा असेल आणि तरी देखील तुमच्या खात्यावर वीसवा हप्ता जमा झाला नसेल तर तुम्हाला दोन ऑगस्टपर्यंत वाट बघावी लागणार आहे, अशी माहिती केंद्र सरकारने दिली आहे. धन्यवाद.